शुभविवाह या मालिकेच्या बारा मेच्या भागामध्ये आता मोठा गौप्यस्फोट होणार आहे. म्हणजे अमोली कुठे लपून बसलेली आहे, अमोली का लपून बसलेली आहे आणि या सगळ्यामध्ये अमोलीला सपोर्ट करणारी रागिणी आणि पौर्णिमा यांची साथ कशी आहे या सगळ्याचा आता इकडे आपल्याला उलगडा होणार आहे. गायकवाड इन्स्पेक्टर याच्यामध्ये खूप मोठा रोल निभावणार आहेत. आता नक्की गायकवाड इन्स्पेक्टरनी हे सगळं कसं शोधलंय, अमोली कुठे लपून बसली, तिला कुणी साथ दिले, सगळं सगळं पाहूया. बारा मेच्या भागामध्ये आता इकडे स्वप्नात असलेली भूमी आपल्या बाळाला जवळ घेते आणि खरं सांगू का पिल्लू, तर आज तुझ्या येण्याने माझं आयुष्य पूर्ण झालेलं आहे. मला आज जगातला खूप मोठा आनंद तू दिलेला आहेस. तुला या सगळ्यामध्ये माहीत नाहीये की एका आईसाठी हा पुनर्जन्म असतो जेव्हा तिचं बाळ तिच्या ओटीत येतं. आई म्हणून ती नव्याने जन्माला येते आणि माझ्यासाठी हे सुख हिरावून घेतलं गेलं होतं, पण पुन्हा एकदा ज्या वेळेला तू माझ्या मांडीत आलेस ना, हे सुख मला मिळाले. आता या सुखाला मी कुणा कुणाची नजर लागू देणार नाहीये. पिल्लू, तुला माझ्यापासून मी बिलकुल लांब जाऊ देणार नाही, असं म्हणत आता इकडे भूमी आपल्या क्षितिजाला जवळ घेऊन कवटाळत असते आणि त्याच वेळेला ती झोपेत क्षितिजा क्षितिजा असं बोलत असताना आकाशला जाग येते आणि भूमी भूमी काय झालं, भूमी काय झालं. भूमी म्हणते बघ ना आकाश, कशी दुविधा आहे ती. माझी मुलगी आहे जिवंत हे समजलंय, कोण आहे हे समजलंय, पण मी तिला भेटू शकत नाही. इतके दिवस माझं मूल गेलं म्हणून मी रडत होते, आज माझं मूल जिवंत आहे पण ते माझ्याजवळ नाहीये म्हणून मी रडती आहे. म्हणजे माझी फरफट कधी थांबणार नाहीच आहे का? मला या सगळ्यामध्ये नेहमी त्रासाला सामोरं जावं लागणार आहे का? यावरती आता इकडे आकाश सांगायला लागतो, फक्त आजची रात्र, तुला कळतंय ना, फक्त आजच्या रात्रीला आपण आज शांत बसूया. काहीही झालं ना तरी सुद्धा उद्याच्या दिवसाला अमोली परत येईल, अमोली परत आली की तुला बाळ भेटेल, तू बिलकुल काळजी करू नकोस. असं म्हटल्यावर ती भूमी म्हणते, ही रात्र कधी संपेल आकाश? मला तर खरंच कळत नाहीये की या रात्रीसाठी आता काय करू, ही रात्र झटकन संपायला पाहिजे. आकाश म्हणतो काही करू नको, तू निवांतपणे झोपण्याचं काम कर. तू ज्या वेळेला झोपशील ना त्याच वेळेला दुसऱ्या दिवशी सकाळ उजाडेल आणि तुला या सगळ्यामध्ये आपोआपच आता तुझी क्षितिजा मिळेल, तू बिलकुल काळजी करू नको, असं म्हणत मग मात्र आता इकडे भूमी सांगते, खरंच ना उद्या क्षितिजा बाळाला देईल ना माझ्याकडे? यावरती आकाश म्हणतो नक्कीच देईल, तू काळजी करू नकोस, आपण या सगळ्यामध्ये हवे तर उद्या सकाळी गायकवाडांची सुद्धा मदत घेऊ, असं म्हणत आकाश तिला समजवत असतो आणि समजवत तिला आता झोपी जाण्याचा प्रयत्न करत असतो. भूमी या सगळ्यामध्ये खूपच हतबल असते. कधी येत एकदा रात्र संपते आणि कधी एकदा मला आता माझी माझी क्षितिजा भेटते असं ती विचार करत असते. बरं, आता आकाश भूमीला झोपी घालवतो. तोपर्यंत दुसऱ्या दिवशी सकाळी भूमीला आणि आकाशला एका आवाजाने जाग येतोय आणि तो आवाज असतो म्हणजे आता रडण्याचा बाळाच्या. आणि त्यावेळेला भूमी उठते, क्षितिजा क्षितिजा असं म्हणत भूमीला या सगळ्यामध्ये आता खूप मोठा धक्का बसतो. क्षितिजा आली सुद्धा असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, भूमी अगं क्षितिजा कुठून येईल, तू या सगळ्यामध्ये आता खूपच विचार करते आहेस. भूमी म्हणते, नाही आकाश बघ ना, क्षितिजाचा आवाज येतोय मला, आकाश बघ ना मला आवाज येतोय असं म्हणत भूमी इकडे तिकडे पाहते आणि खरंच आकाशला सुद्धा आता क्षितिजाचा आवाज येत असतो आणि त्यामुळे आकाश पण इकडे पाहायला लागतो आणि कुठून आवाज येतोय कुठून आवाज येतोय म्हणून दोघं जण आपल्या बेडरूम मधून बाहेर येतात, आवाजाच्या दिशेने जायला लागतात. पण त्याच वेळेला आवाज आता लांब लांब जायला लागतो. मग आता भूमी सांगायला लागते, आकाश तुला येतोय ना आवाज? आकाश म्हणतो, हो मला पण येत होता पण आता आवाज येणं बंद झालेला आहे असं म्हटल्यावरती मग आता इकडे दोघं जण धावत बाहेर येतात आणि ज्या दिशेने आवाज येत असतो हॉलमध्ये, मग हॉलमधून पुन्हा एकदा ते दोघं जण आवाजाच्या दिशेने जायला लागतात. तर आवाज तो पौर्णिमाच्या रूममधून यायला लागलेला असतो. मग आता हॉलमधून आपल्या रूममध्ये, हॉलमधून हॉलमधून पौर्णिमाच्या रूममध्ये असं इकडे ज्या जसा जसा आवाज येत राहील तसे तसे दोघं जण आवाजाच्या दिशेने तिकडे चाललेले असतात. ज्या वेळेला पौर्णिमाच्या रूममध्ये पोहोचतात त्यावेळेला भूमी म्हणते, काय ग कुठून आवाज येतो, कुठे आहे क्षितिजा, तू क्षितिजाला कुठे लपवून ठेवलंयस, लवकर सांग क्षितिजा कुठे आहे असं म्हणत आता इकडे भूमी तिच्या अंगावरती ओरडते आणि भूमी या सगळ्यामध्ये आता इकडे तिला चांगलंच फटकारते. पण त्याच वेळेला पौर्णिमा म्हणते, आवाज आवाज तुला ऐकायचा आहे, थांब मी तुला आवाज दाखवते कुठून येत होता ते असं म्हणत इकडे आता पौर्णिमा आपला मोबाईल काढते आणि सांगते, हे काय, हे बघ रेकॉर्डिंग, हे काय रेकॉर्डिंग करून ठेवलंय, हेच रेकॉर्डिंग ज्या वेळेला तुझ्या आता मी बेडरूमच्या बाहेर प्ले केलं होतं ना तेव्हा तुला तो आवाज आला, त्यानंतर तेच रेकॉर्डिंग मी आता हॉलमध्ये ठेवलं होतं त्यानंतर तुला तो आवाज आला, रेकॉर्डिंग ज्या वेळेला माझ्या रूममध्ये आणून ठेवलं आत्ता तू इकडे आलीस असं म्हटल्यावरती ती सांगते, तुझ्या आयुष्यासोबत असाच खेळ आता मला खेळायचा आहे, मला खरंच कळत नाहीये की तू इतकी कशी ग मूर्ख, म्हणजे आता तुझ्या आयुष्यामध्ये सुख नाहीये हे आता एक्सेप्ट करून टाक की बास झालं आता, सारखं सारखं काय आहे क्षितिजा क्षितिजा क्षितिजा, अगं कितकी अभागी आहेस तू, तुझी मुलगी आधीच जन्माला आली त्यानंतर ती तुला मेलेली वाटली बरोबर आहे, त्यानंतर आत्ता तुला समजलं सुद्धा की तुझी मुलगी जिवंत आहे, बरं इतकंच नाही तर तुला हे सुद्धा समजलं की तुझी मुलगी कुठे आहे, ती कुणाच्या तिथे आहे, तरी पण तू इतकी अभागी आहेस ना की या सगळ्यामध्ये तू काही करू शकली नाहीयेस, तू काहीही करू शकली नाहीयेस आणि तुझ्या मुलीपर्यंत पोहोचू शकली नाहीयेस. यावरती मग भूमी म्हणते, तुला कोणी विचारले का हे सगळं करण्यासाठी, तू या सगळ्यामध्ये मध्ये मध्ये का पडतीयस, आणि हे बघ माझं बाळ माझ्याजवळ येणार आहे आणि या सगळ्यासाठी तू मध्ये पडू नकोस. यावरती पौर्णिमा सांगते, अजिबात नाही, तुझं बाळ तुला मिळणारच नाहीये, ज्याप्रमाणे मी माझ्या अभिजितसाठी तडफडते, ज्याप्रमाणे मी माझ्या अभिजितला खूप मिस करते आणि त्याचप्रमाणे तू सुद्धा तुझ्या मुलीसाठी आयुष्यभर आयुष्यभर तडफडत बसशील आणि आयुष्यभर या सगळ्यामध्ये आता झुरत बसशील. यावरती आकाश चिडतो आणि पौर्णिमा, वेड लागलाय का तुला, तुझं तोंड बंद ठेव, बास झालं, तू या सगळ्यामध्ये आता जे काही करतेयस ना ते सगळं सगळं चुकीचं आहे. अगं भूमीची मानसिक अवस्था बघ, भूमीला या सगळ्यामध्ये किती त्रास होतोय ते बघ, तुला या सगळ्यामध्ये काहीच अक्कल नाहीये का? यावरती पौर्णिमा सांगायला लागते, बिलकुल नाही, मला इतका आनंद होतोय ना की या सगळ्यामध्ये जी अवस्था माझी आहे तीच भूमीची आहे. मी अभिजितच्या नसण्यामुळे अपूर्ण आहे, तशीच आता भूमी सुद्धा या सगळ्यामध्ये तिच्या मुलीच्या नसण्यामुळे अपूर्ण आहे आणि हेच मला पाहायचं आहे. यावरती आता इकडे चिडलेली भूमी सांगते, पौर्णिमा तुझं थोबाड बंद ठेव. असं म्हटल्यावरती पौर्णिमा म्हणते, का बंद ठेवू? ज्या वेळेला माझ्या अभिजितच्या सोबत हे सगळं घडलं तेव्हा तुम्ही गप्प बसलात ना, मग आता सुद्धा मी या सगळ्याचा हे घेणार म्हणजे घेणारच बदला. यावरती आता इकडे ती सांगते, मी तर देवाला ही प्रार्थना करेन ना की काहीही झालं तरी तुझी मुलगी तुझ्यापासून अशीच लांब जात राहू दे, तुला आशेचा किरण भेटू दे आणि त्यानंतर ती अशीच लांब राहत जाऊ दे, तुला तुझी मुलगी कधीच नको भेटू दे. असं म्हटल्यावर ती भूमी चिडते आणि खाडकन पौर्णिमाच्या एक थोबाडीत लावून देते, खबरदार पौर्णिमा, पुन्हा जर का तुझं तोंड चालवलंस तर गाठ माझ्याशी आहे. असं म्हणत भूमी तिला खाडकन एक थोबाडीत देते. त्यानंतर आता इकडे स्वतःला लाज वाटण्याच्या ऐवजी पौर्णिमा हसायला लागते, हसायला लागते आणि ती सांगायला लागते, मला काही वाईट वाटत नाहीये, ज्याप्रमाणे मी या दुःखातून चालले त्याच दुःखातून तुम्हाला दोघांना बघताना मला खूप आनंद होतोय. माझ्या अभिजितला ढकलताना या आकाशला काही नाही वाटलं, त्याचप्रमाणे तुझी मुलगी तुझ्या ताब्यात येणार नाही तेव्हा मला आनंदच होईल. चिडलेली भूमी आता तिचं नरडच दाबते, खबरदार पौर्णिमा, जर का पुन्हा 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 या सगळ्या गोष्टी बोललीस तर खबरदार, माझी माझी क्षितिजा माझ्याजवळ येणार शंभर टक्के. तू या सगळ्यामध्ये उगाचच माझ्या मुलीच्या बद्दल काही बोलू नको. आकाश चिडतो आणि पौर्णिमाला सोडवतो आणि म्हणतो, भूमी अगं सोड तिला, सोड तिला, काय करतेस तू? भूमी म्हणते, अजिबात नाही, जर माझ्या मुलीबद्दल एक चकार शब्द काढलास तर याद राख. यावरती पौर्णिमा म्हणते, का नको काढू, तुझ्या नवऱ्याने माझ्या नवऱ्याला ढकललं आणि त्याचं त्याला गिल्ट नाहीये. यावरती आता इकडे आकाश म्हणतो, अगं पौर्णिमा काय बोलतेस तू, मी त्याला ढकललं नाहीये, इट तो एक ऍक्सिडेंट होता आणि तू हे एक्सेप्ट कर आणि म्हणूनच मी इकडे बाहेर आहे. जर का मी त्याला मुद्दाम ढकललं असतं तर या सगळ्यामध्ये मी आता इकडेच असतो ना, मी आतमध्ये जेलमध्ये असतो, पण मी सुटलोय याचा अर्थ मी निर्दोष आहे, तुला कळतंय का? पण पौर्णिमाला कळत नसतं, कारण तिला कळून घ्यायचंच नसतं. कारण झोपलेल्या माणसाला आपण उठवू शकतो, पण झोपेचं सोंग घेतलेल्या माणसाला काय उठवणार? आणि त्यामुळे तिला आता सोडून आकाश सांगायला लागतो, भूमी अगं तुला कळतंय का, तू तिच्या नादी लागू नकोस, काहीही काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होणार आहे. यावरती आजी म्हणायला लागते, अरे पण अमोली गेली कुठे असेल, आली असेल का ती? यावरती आकाश म्हणतो, हो मी काय केलं होतं माहितीये का, मी अथर्वला सकाळी सकाळीच तिकडे पाठवलं होतं आणि सकाळीच तिकडे पाठवून मी आता अथर्वला सांगितलेलं आहे की जे काही अमोली तिकडे भेटली की लगेच किंवा आली घरी की मला ताबडतोब कॉल कर, पण अथर्वचा अजून कॉल नाही आलेला आहे, मी त्याला कॉल करून बघतो. असं म्हणत आकाश आपला मोबाईल काढतो आणि अथर्वला कॉल करतो. अथर्वला कॉल केल्यावर तो म्हणतो, हा अथर्व काय झालं, आले का तिकडे अमोली? यावरती अथर्व म्हणतो, नाही रे आकाश, म्हणजे मी इकडे आलोय कधीपासून, पण दरवाजाला लॉकच आहे, कळतच नाहीये की ही अमोली गेली तरी कुठे. आता भूमीचे हातपाय गळतात. एक आता आशा वाटत असते की सकाळी तरी अमोली घरी येईल आणि क्षितिजा तिला भेटेल, पण ही सुद्धा आशा माळ मावळते आणि भूमीला खूपच आता धक्का बसतो. कुठे गेली असेल ही अमोली, मुद्दाम गायब झाली असेल का, असं म्हणत आता तिच्या मनात नको नको त्या शंका येतात. आणि त्यावेळेला अथर्व विचारू काय करतो, काय करू मी दादा, मी इकडे थांबू का, म्हणजे ती येईपर्यंत मी इथे बसून राहू का? आकाश म्हणतो तू किती वेळ बसशील, तू ये इकडे, मग बघतो कसं काय मी, असं म्हणत मग आता आकाश इकडे अथर्वला घरी बोलवतो. अथर्व घरी यायला निघतो. तोपर्यंत मग आता भूमी सांगते मला काय वाटतं माहितीये का, म्हणजे काय करूया आपण आता, अमोलीला कुठे शोधूया? आजी म्हणते मला काय वाटतं माहितीये का, आपण एक काम करूया का, अमोली जर का क्षितिजाला डॉक्टरांकडे घेऊन गेली असेल तर, म्हणजे तुम्ही आपण बघितलं ना तिला दुधाची गरज होती, पण तिची ही दुधाची गरज काही पूर्ण होत नव्हती आणि त्यामुळे कदाचित तिला आता डॉक्टरांकडे न्यायला लागलं असेल, हॉस्पिटलमध्ये ठेवायला लागलं असेल, देव न करो पण असं कधी घडलं असेल तर, म्हणून अमोली अचानकपणे आपल्या घरून निघून गेली असेल तर, असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो हो भूमी, ही शक्यता सुद्धा असण्याची म्हणजे ही शक्यता सुद्धा असूच शकते. आणि त्यामुळे मग तो म्हणतो ठीक आहे. भूमी सांगते आकाश तू एक काम कर ना, तू लगेचच ते आपल्या पेडियाट्रिशियनना कॉल कर ना, पेडियाट्रिशियनला कॉल करून तू विचार ना की अमोलीने तिला कॉन्टॅक्ट केलाय का किंवा काही कळलंय का बाळाबद्दल. असं म्हटल्यावर ती लगेचच आकाश इकडे डॉक्टरांना कॉल करतो. डॉक्टर कॉल उचलतात. आकाश म्हणतो हॅलो डॉक्टर, म्हणजे अमोली तुमच्याकडे क्षितिजाला घेऊन आले का? यावरती डॉक्टर म्हणतात नाही, अमोली आणि इकडे ती कशाला येईल? यावरती आकाश सांगायला लागतो नाही अहो म्हणजे तिच्या ना घराच्या इकडे आम्ही कालपासून गेलो होतो पण ती तिकडे नाही आहे हो, तिच्या घराला लॉक आहे, म्हणून आम्हाला असं वाटलं की कदाचित ती तुमच्याकडे आली असेल, कारण क्षितिजाची तब्येत पण बरी नव्हती ना. यावर डॉक्टर म्हणतात हो तिची तब्येत बरी नाहीच आहे, तिला खरं तर लवकरात लवकर आईचं दूध त्यांनी द्यायला पाहिजे, पण तब्येत बरी नसेल तर तिने मला काही कॉन्टॅक्ट नाही केलेला आहे. यावरती आकाश म्हणतो अच्छा मग काय माहिती दुसऱ्या कोणत्या डॉक्टरांकडे वगैरे गेली असेल तर, पण डॉक्टर जर का अमोलीने तुम्हाला कॉन्टॅक्ट केला तर तुम्ही आम्हाला कळवाल का? यावर डॉक्टर म्हणतात हां तुम्ही काळजी करू नका, अमोलीने मला कॉन्टॅक्ट केला किंवा माझ्याकडे काही अमोलीची खबर आली तर मी तुम्हाला ताबडतोब कळवेन. आकाश म्हणतो thank you so much doctor, असं म्हणत आकाश फोन ठेवतो. फोन ठेवल्यावरती आकाश म्हणतो काहीच कळत नाहीये भूमी, म्हणजे ही अमोली गेली तरी कुठे, असं कुठे निघून गेली असेल आणि मुळातच तिला निघून जाण्याची गरज काय, तिला कसं समजलं असेल की आपण बाळाला घ्यायला तिच्याकडे येतोय? नाही नाही काहीतरी गौड बंगाल आहे. आणि त्यातच आता इकडे पारितोषचा फोन लागत नसतो. पारितोषचा फोन का लागत नसतो हे सुद्धा गूढ आकाशला काही उलगडतच नसतं, त्याला कळतच नसतं की नक्की आपल्यासोबत काय चाललंय आणि भूमीला पण समजत नसतं की ही अमोली गेलेली कुठे आहे. त्यामुळे भूमी विचार करते काय झालं असेल आकाश, अमोली क्षितिजाला घेऊन कुठे गेली असेल, माझी क्षितिजा ठीक असेल ना?
की तिच्या तब्येतीला काही, असं म्हणत मग मात्र आता इकडे लगेचच भूमीच्या मनामध्ये नको नको ते बाळाविषयी विचार येतात आणि का आपल्या बाबतीत असं सगळं घडतंय असं ती म्हणायला लागते. आणि त्यानंतर ती सांगते, आकाश त्याच दिवशी जेव्हा आपल्याला समजलं ना त्याच दिवशी जर आपण ताबडतोब तिकडे आता गेलो असतो ना तर कदाचित या गोष्टी घडल्या नसत्या. आकाश म्हणतो, हे बघ तू काळजी करू नकोस, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आपण आता सत्य शोधून काढायचंच आहे असं म्हटल्यावरती मग इकडे भूमीला आकाश समजवतो. पण भूमीला या सगळ्यामध्ये खूप वाईट वाटत असतं की आपण त्याच दिवशी जर का गेलो असतो तर कदाचित या गोष्टी घडल्याच नसत्या असं म्हणत भूमी आता इकडे देव पाण्यात ठेवते आणि देव पाण्यात ठेवून मग मात्र आता भूमी या सगळ्यामध्ये देवांना आता अभिषेक घालत असते. जोपर्यंत माझी क्षितिजा येत नाहीये तोपर्यंत हा अभिषेक मी आता असाच चालू ठेवणार असं म्हणत भूमीने अखंड अभिषेक करत देवांना पाण्यामध्येच ठेवलेलं असतं. बरं आता हे सगळं चालू असताना इकडे आता आकाश विचार करतो, काय करू काय करू, हातावरती हात ठेवून गप्प बसण्यात काहीच अर्थ नाहीये. आणि त्यासाठी आता आकाश तिकडून प्रार्थना कर, भूमी जिथे प्रार्थना करत असते तिकडे आकाश सुद्धा प्रार्थना करण्यासाठी येतो. आकाश या सगळ्यामध्ये आता देवाच्या इथे उभा राहतो. भूमी सांगत असते, काहीही झालं काहीही झालं तरी सुद्धा माझ्या क्षितिजाला सुखरूप ठेव, तू इथपर्यंत माझ्या क्षितिजाला आणलेला आहेस, इथपर्यंत जर का तिला सुखरूपपणे माझ्या ताब्यात दिलंस किंवा इथपर्यंत जर का मला मार्ग दाखवलास तर यापुढे सुद्धा आता तुलाच मार्ग दाखवायचा आहे. काहीही झालं तरी सुद्धा माझी क्षितिजा कुठे आहे, कुठच्या परिस्थितीत आहे आणि कुठच्याही परिस्थितीत असेल तर तिला सुखरूप ठेवण्याचं हे सुद्धा तुझंच हे आहे. माझ्या क्षितिजाला सुखरूप ठेव, ती जिथे कुठे असेल तिथे तिला कोणत्याही प्रकारचं काहीही त्रास होऊ देऊ नकोस असं म्हणत इकडे आता भूमी प्रार्थना करत असते आणि आकाश तिला समजवत असतो, भूमी अगं या सगळ्यामध्ये तू आता स्वतःला किती त्रास करून घेशील. भूमी म्हणते, आकाश त्रास कसला, जोपर्यंत माझी क्षितिजा मला भेटत नाहीये तोपर्यंत मी गप्प बसणार नाहीये. काहीही झालं तरी आता देवासोबत माझा उभा दावा आहे, काहीही झालं तरी माझ्या मुलीला माझ्याकडे जोपर्यंत आता तो देत नाहीये तोपर्यंत मी अखंड जप चालू ठेवणार असं म्हणत भूमी आता हट्टाला पेटलेली असते आणि आई योगेश्वरीच्या सोबतच भांडायला लागलेली असते. काहीही झालं तरी सुद्धा माझ्या लेकीला माझ्या ताब्यात आण असं म्हणत ती आता आई योगेश्वरीला सांगत असताना मग इकडे आकाश सुद्धा येतो आणि आकाश सुद्धा सांगायला लागतो, आई योगेश्वरी भूमीचं आता दुःख मला पाहवत नाहीये, किती तिने सोसलंय, जन्मल्या जन्मल्या तिचं बाळ तिच्यापासून दूर करण्यात आलं आणि त्यानंतर आज इतक्या दिवसांनी तिला जर का समजलंय की तिचं बाळ जिवंत आहे तर या सगळ्यामध्ये आता तू का असं करते आहेस, लवकरात लवकर तिचं बाळ तिच्या ताब्यात दे आणि जिथे कुठे बाळ असेल ना त्याला मुळातच पहिले सुखरूप ठेव, सुखरूप ठेव आणि त्याला आमच्या ताब्यात दे असं म्हणत मग मात्र या सगळ्यामध्ये आता इकडे आकाश भूमी हे दोघं जण प्रार्थना करत असतात आणि आई योगेश्वरी साकडं घालत असतात. इकडे आकाशच्या डोक्यात येतं, आपण ना नुसतं बसून चालणार नाहीये, काही ना काहीतरी उपाय हे केलेच पाहिजेत. काय करायचं काय करायचं याच कारणासाठी आता इकडे मग आकाश बाहेर येतो. तो विचार करतो की या सगळ्यामध्ये मी आता मदत घेऊ शकतो ती म्हणजे गायकवाडांची. गायकवाड या सगळ्यामध्ये आता मदत करतील असं म्हटल्यावरती मग ताबडतोब तो आता गायकवाडांना कॉल करतो. गायकवाडांना कॉल करून तो सांग, हॅलो गायकवाड सर, म्हणजे ना अमोली आणि पारितोष यांचा काही पत्ता लागत नाहीये, तर मला काय वाटतं माहिती आहे का, तुम्ही त्यांच्या मागावरती एखादा माणूस पाठवाल का, म्हणजे अमोलीला शोधण्यासाठी. अमोलीला शोधण्यासाठी जर का तुम्ही आमची मदत करू शकलात तर बरं होईल, कारण ती जाताना आपल्या क्षितिजाला सुद्धा आता तिकडून घेऊन गेलेली आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे गायकवाड जोरासोरामध्ये तयारी करतात आणि या सगळ्यामध्ये आता आकाशची मदत करायला तयार होतात. तोपर्यंत भूमी आणि आकाश पुन्हा एकदा अमोलीच्या घराच्या बाहेर येऊन उभे राहतात. ज्या वेळेला आता आकाश म्हणतो, हे बघ इतका वेळ झालाय, अमोली नाहीये इकडे. भूमी सांगते, मला काय वाटतं माहितीये का, अमोली मुद्दाम घराच्या आतमध्ये लपून बसली असेल तर, आणि म्हणून मला असं वाटतंय की अमोलीला आपण आतमध्येच बघूया. आणि ती इकडे तिकडे अमोलीला पाहायला लागते. अमोली कुठे आहेस तू, का या सगळ्यामध्ये माझ्या बाळाला घेऊन लपलेस, असं म्हणत ती दार वाजवायला लागते. आकाश म्हणतो, ती नाहीये आतमध्ये, तू स्वतःला त्रास करून घेतेस भूमी भूमी, असं म्हणत आकाश तिला आता उठवण्याचा प्रयत्न करतो, पण या सगळ्यामध्ये भूमीची शुद्ध हरपते, भूमी बेशुद्ध होते आणि आता खाली कोसळते. आकाश तिला उठवण्याचा प्रयत्न करत असतो, पण त्याच वेळेला आता भूमीला तो घरी घेऊन जातो. भूमीला त्याने घरी घेऊन गेला असला तरी तो रात्री येऊन आता अमोलीच्या घराबाहेर थांबतो आणि पाहतो तर काय, या सगळ्यामध्ये अजूनही अमोली आलेली नसते. आणि तो आता सांगत असतो, अमोली कुठे लपून बसलेस तू, ये लवकर, मला माझ्या भूमीची अवस्था बघवत नाही. असं म्हटल्यावरती आता इकडे खरंच देवाला तरी दया येणार का आणि अमोली कुठे आहे हे सत्य समजणार का, हे येणाऱ्या भागातच कळणार.